राजमाता जिजाऊंच्या जयंतीनिमित्त खासदार सुप्रिया सुळे बुलढाण्यातील सिंदखेड येथे पोहोचल्या, जिथे त्यांनी जिजामातेच्या जन्मस्थळाला भेट दिली आणि राजमाता जिजाऊंच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण केली. राजमाता जिजाऊंचे जन्मस्थान एकीकडे श्रद्धास्थान आहे आणि दुसरीकडे ते एक पर्यटन स्थळ देखील आहे. या ठिकाणाला आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळ बनवण्याची मागणी बऱ्याच काळापासून होत आहे. जर महाराष्ट्र सरकारने हे ठिकाण आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळ म्हणून विकसित केले नाही तर त्यांचा पक्ष आपल्या मागणीसाठी रस्त्यावर उतरेल, असे सुप्रिया सुळे म्हणाल्या.
जागतिक पर्यटन स्थळाचा दर्जा मिळावा अशी देखील मागणी केली जाते.
ही मागणी मी अनेक वर्ष सातत्याने तुमच्या सगळ्यांच्याच बरोबरीने आपण ही मागणी करतोय. महाराष्ट्र सरकारला मी विनंती करते की ह्याचं काम तातडीने सुरू करावं आणि जर तातडीने हे सुरू नाही झालं किंवा या बजेटमध्ये मोठं काही आपल्याला निधी याच्यात प्राप्त नाही झाला तर आम्ही सगळे रस्त्यावर उतरून आंदोलन करू.
पंढरपूरच्या धर्तीवर सिंदखेड राजामध्ये देखील मुख्यमंत्र्यांच्या हस्ते महापूजा झाली पाहिजे अशी मागणी देखील अनेक वर्षापासून होत आहे.
याची चर्चा मागच्या वर्षी इथली जी भावना होती ती आधीच्या मुख्यमंत्र्यांना पोहोचवण्यात आलेली आहे. मी स्वतः मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन याची चर्चा आता जे तत्कालीन मुख्यमंत्री आहेत त्यांच्याशी नक्की करेन.